इकडे धुनी भांडी करतात, मंदिर साफसफाईचे नाटक करतात, गद्दारांनी भगव्याला कलंक लावलाय, अशी ही टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
हे बघा, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे दिल्लीला जातात तो महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी आणण्यासाठी, आणि उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यांचे सहकारी दिल्लीला जातात ते सोनिया गांधीच्या पायाशी लोटांगण घालून की तुमच्या युतीमध्ये आम्हाला जागा ठेवा या महाविकास आघाडीमध्ये आणि आमच्या वाट्याला काहीतरी एखादी दोन जागा शिल्लकची द्या. यांचे सुद्धा आता लोटांगण दिल्ली दरबारी सोनियाच्या पायथ्याशी सुरू झालेले आहे.
परिषद घेत शिंदे सरकारवरती टीका केली. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या मातीत अवदासा जन्माला आली, अशी ही टीका शिंदे सरकारवरती केली.
खरं म्हणजे आपण महाराष्ट्राच्या भूमीला, महाराष्ट्रातल्या संस्काराला सगळ्या संपूर्ण देशामध्ये सुसंस्कृत त्या ठिकाणी मानलं जातं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रातले काही पक्षाचे प्रमुख नेते जर अशा अर्वाच्य शब्दामध्ये जर कोणावर आरोप करत असतील तर त्याच्याबद्दल मी आणखीन जास्त काय बोलणार आहे त्या ठिकाणी.